नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपली चालू आहे चालू घडामोडीची टार्गेट सिरीज आणि आज आहे 28 सप्टेंबर 2024. तर उद्याचा व्हिडिओ येण्याआधी तुम्हाला कोणते चालू घडामोडीचे टार्गेट जे ते पूर्ण करायचे ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपण डिस्कस करत असतो. तर ही टार्गेट सिरीज कंबाईनची पूर्वपरीक्षा 2024मध्ये जे कोणी देणार असेल त्यांच्यासाठी आहे आणि जे कोणी 2025मध्ये राज्यसेवा असू दे किंवा कंबाईनची तयारी करत असू दे त्यांच्यासाठी टार्गेट सिरीज आहे. तर टार्गेटसाठी तुमच्याकडे आवश्यक असणारी पुस्तकं आहेत. सिम्प्लिफाईडचा अंक 32 आणि 33 तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. परिक्रमाची मासिके तुमच्याकडे असणे गरजेचे आहेत आणि जेके टुडच्या PDF तुमच्याकडे असणे गरजेचे आहेत. तर आतापर्यंत आपण चालू घडामोडीच्या टार्गेटच्या माध्यमातून कोणकोणते चॅप्टर संपवलेले ते एकदा बघून घ्या. तर सिम्प्लिफाईडचे अंक 32 आणि 33 मधून राष्ट्रीय घडामोडी, आंतरराष्ट्रीय घडामोडी, प्रादेशिक घडामोडी, राजकीय घडामोडी, महत्त्वाचे पुरस्कार, अहवाल निर्देशांक, प्रमुख नेमणुका, विज्ञान व तंत्रज्ञान, अंतरिक्ष घडामोडी, आर्थिक घडामोडी, योजना व उपक्रम, त्याच्यानंतर समित्या व आयोग, नंतर कृषी व पर्यावरण, चर्चेतील पुस्तके आणि आता एकूण 14 चॅप्टर जे आहेत आपण संपवलेले आहेत आणि 15वा चॅप्टर आपला चालू आहे ज्याचं नाव आहे महोत्सव आणि परिषदा. ठीक आहे. त्याच्यानंतर परिक्रमाच्या मासिकातून फेब्रुवारी ते जुलै 2024 मधून जागतिक घडामोडी संपवलेत, राजकीय घटनात्मक घडामोडी संपवलेत, महाराष्ट्र घडामोडी संपवलेत, विज्ञान तंत्रज्ञान संपवले, पुरस्कार आणि पुस्तके संपवलेत आणि 6वा चॅप्टर आपला चालू आहे ज्याचं नाव आहे आर्थिक घडामोडी. ठीक आहे. आणि जेके टुडेमधून रोज 25 ते 30 प्रश्न तुम्हाला सांगितले की न चुकता तुम्हाला वाचायचे आहेत आणि हे टार्गेट जे आहे ते रेग्युलरली जेके टुडेचं तुम्हाला कंटिन्युअसली सोबतच न्यायचं आहे. ठीक आहे. इथे टार्गेट फक्त क्वेश्चनचं आहे, तर लक्षात ठेवा. तर हा सिम्प्लिफाईडच्या अंक 32 आणि 33 मधून आपला 15वा चॅप्टर चालू आहे. परिक्रमा फेब्रुवारी ते जुलै 2024 मधून आपला 6वा चॅप्टर चालू आहे ज्याचं नाव आहे आर्थिक घडामोडी आणि जेके टुडेमधून रोज 25 ते 30 क्वेश्चन जे आहेत हे तुम्हाला न चुकता जे आहे ते तुम्हाला करायचेच आहेत. तर इथून पुढे फक्त विचार करत राहू नका, कारण मिळणारा वेळ या विषयाला कमी आहे आणि सिलेबस अत्यंत फास्ट असा सिलेबस आहे. तर आपण टार्गेटचा कालावधी जो ठेवलेला होता तो 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर 2024, मात्र आपल्याला हा कालावधी जो आहे तो काही वाढवावा लागणार आहे जानेवारी 2024 ते जून 2024च्या चालू घडामोडी संपवण्यासाठी. आपण 1 ऑगस्टपासून ही सिरीज जी होती ती चालू केली होती, कारण आपल्याला कमीत कमी वेळ आपल्याला 1 तास मिळतो, जास्तीत जास्त 1.5 ते 2 तासच आपण या विषयाला देऊ शकतो. त्याच्यामुळे आपण 2 महिने झाले तरी अजून सुद्धा आपण हे 6 महिन्याचे करंट अफेअर्स जे आहे ते वाचत आहोत. ठीक आहे. तर याच्यामध्ये सोर्सेस आपण वापरतो सिम्प्लिफाईड अंक 32 आणि 33, परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै 2024 आणि जे काही टुडच्या MCQच्या PDF जानेवारी 2024 ते जून 2024च्या. तर आज तुम्हाला काय वाचायचं आहे बघा, तर सिम्प्लिफाईडच्या अंक 33 मधून महोत्सव आणि परिषदा हे वाचून घ्या. मॅक्झिमम 6 पेजेस आहेत, तर व्यवस्थित तुमचं हे वाचून होऊ शकेल. तर SIDS 4 परिषद, icons 2024, world water forum, Arab league शिखर परिषद, ONDC startup महोत्सव, TMSW कार्यशाळा, बिमस्टेक EPG बैठक, UN forum on forest, जागतिक हायड्रोजन परिषद 2024, एशियन भारत वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक, पहिली DPI परिषद, दुर्मिळ खनिज परिषद, जागतिक ऊर्जा काँग्रेस, SCO संरक्षण मंत्र्याची बैठक, त्याच्यानंतर आहे आशियान फ्युचर समिट, नंतर निशस्त्रीकरणाचा अप्रसारावर सल्लामसलत, भारत जपान सल्लामसलत, CDRIची 6वी परिषद, महासागर दशक परिषद 2024, जागतिक हेपॅटायटिस परिषद 2024, सुदानसाठी आंतरराष्ट्रीय मानवतावादी परिषद, होमिओपॅथी सिम्पोजियम वैज्ञानिक संमेलन, स्वच्छ अर्थव्यवस्था गुंतवणूकदार फोरम, भारत आणि कतार JTFI बैठक, 77वी जागतिक आरोग्य सभा, AI for good global summit, Shakti संगीत नृत्य महोत्सव, 16वी वर्ल्ड फ्युचर एनर्जी समिट. त्याच्यानंतर आहे अणुऊर्जा शिखर परिषद, भारत आणि मॉरिटानिया FOC बैठक. तर हे सगळं संक्षिप्तमध्येच आहेत, हे काय हार्डली जास्त मोठं नाही आहे. त्याच्यानंतर संक्षिप्त परिषद आणि बैठकामध्ये व्याघ्र भूप्रदेशासाठी शाश्वत वित्त परिषद, game developers conference, ATIGA, ASEAN India trade in goods करारच्या पुनर्वलोकनासाठी चौथी संयुक्त समितीची बैठक, उच्चपदस्थ अधिकाऱ्यांची 12वी बैठक, 2550वा भगवान महावीर निर्वाण उत्सव, AIवर राष्ट्रीय स्टेक होल्डर कार्यशाळा, जागतिक मृदा भागीदारीची सभा, नेपाळमधील पहिली इंद्रधनुष्य आंतरराष्ट्रीय पर्यटन परिषद, UN permanent forum on indigenous इश्यूजचे 23वे सत्र. त्याच्यानंतर चर्चेतील महोत्सव एकदम कमी याच्यामध्ये आहे, तर बघून घ्या. गंगामा जत्रा म्हणजे हा महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो ते तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. गंगामा महोत्सव, नंतर कुंथडवर उत्सव, त्रिशूर पूरम उत्सव, खेंग खिहलंग उत्सव, गणगौर महोत्सव, गुलालगोटा उत्सव, बैखो उत्सव, सागादावा उत्सव, सेंग खिहलंग उत्सव, गुलाबी सूप महोत्सव आणि मकरे करे झुंज. तर हे महोत्सव आणि परिषदा सिम्प्लिफाईडच्या अंक 13 मधून एकदा वाचून घ्या. तर एकदा तुमचं वाचलं की आपला हा सुद्धा चॅप्टर जो आहे तो पूर्ण होऊन जाणार आहे. त्याच्यानंतर परिक्रमाचं मासिक घ्यायचं मार्च 2024, त्याच्यामध्ये आर्थिक ॲट अ ग्लान्स म्हणजे आर्थिक घडामोडी चॅप्टर चालू आहे, त्याच्यामध्ये ॲट अ ग्लान्समध्ये संक्षिप्त घडामोडी ज्या आहेत त्या तुम्हाला वाचून काढायच्या आहेत. याच्यामध्ये मल्टी मॉडल ट्रान्सपोर्ट हब हे मॅक्झिमम 2 पेजेस आहेत, 2 ते 3 पेजेस असतील. Multi modal transport hub, B R Sairam यांची नॉर्दर्न कोलफील्ड लिमिटेडच्या CMD पदी नियुक्ती, भारताच्या परकीय चलन साठ्यात लक्षणीय वाढ, स्टार्टअप महाकुंभ 2024, RBIची सर्वात मोठी सोने खरेदी, गोविंद ढोलके यांची सुरत डायमंड बाजाराच्या अध्यक्षपदी नियुक्ती, प्रतिष्ठित भारतीय ब्रँड अमूलची दुग्ध उत्पादने अमेरिकेत उपलब्ध होणार, प्रादेशिक ग्रामीण बँकांच्या बळकटीकरणासाठी सरकारकडून 6,212.03 कोटी रुपयांची तरतूद, RBIकडून 5 सहकारी बँकांवरती कारवाई, RBIकडून इनोव्हेटिव्ह पेमेंट्स आणि कॉन्सर्टो सॉफ्टवेअरला पेमेंट ॲग्रिगेटरचे परवाने, LIC ठरला जगातील सर्वात मजबूत विमा ब्रँड, अदानी समूहाचा मेगा कॉपर प्लांट गुजरातमध्ये कार्यरत, गुजरातमध्ये प्रकल्प उभारण्यासाठी टाटा समूहाची तैवानच्या PSMC सोबत भागीदारी, भारतातील क्रेडिट कार्ड्स वापरकर्त्यांची संख्या 100 दशलक्षांच्या वर, बाल्को ASI performance standard प्रमाणित पहिली भारतीय कंपनी.
त्याच्यानंतर आहे संजय नायर यांची असोचेमचे नवे अध्यक्ष म्हणून नियुक्ती, RBIचा डिजिटा उपक्रम, सेबीच्या स्कोअर 2.0 प्रणालीचं अनावरण, पॅराद्वीप बंदर 2023-24 मध्ये भारतातील सर्वाधिक माल व्यवस्थापित करणारे बंदर, एक वाहन एक फास्टॅग नियम लागू, अदानी ग्रीन एनर्जी लिमिटेडची कार्यात्मक क्षमता 10,000 मेगावॅटच्या पुढे, सतलज जल विद्युत निगमची IIT पटनासोबत भागीदारी, त्रिपुरातील माताबारी, पेरा आणि पाचरा यांना GI tag, बुंदेलखंडमधील कथिया गावाच्या जातीला GI मानांकन, मिरजेच्या सितार आणि तानपुरा वाद्यांना GI tag प्रदान, भारताचा अणुऊर्जा रोडमॅप, गोव्यातील मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळावर डीजी यात्रा प्रणालीची सुरुवात, 2025 सालापर्यंत युरिया आयात बंद करण्याची योजना, HDFC bank लक्षद्वीपमध्ये शाखा उघडणारी पहिली खाजगी bank, Hurun global unicorn index 2024. त्याच्यानंतर आहे सिट्रोएन डिजिटल सेवा निर्यातीत भारत अव्वल, इंडिया पोस्ट पेमेंट्स बँकेकडून AEPS सेवा शुल्क सादर, 2023-24 मध्ये UPIद्वारे 199 लाख कोटी रुपयांचे व्यवहार आणि एका व्यक्तीची माहिती त्याच्यावरती रिचर्ड सेडा या नावाची ह्या परिक्रमाच्या मॅगझिनमध्ये, तर हे सुद्धा तुम्ही वाचून घ्या. हे एकदा तुमचं वाचलं की मार्च 2024 आपल्या आर्थिक घडामोडी ज्या असतील त्या आपल्या पूर्ण होऊन जाणार आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर GK टुडेच्या ज्या PDF आपल्या मराठीमध्ये उपलब्ध आहेत, जानेवारी 2024 ते जून 2024 आहे, याच्यामधून दररोज तुम्हाला 25 ते 30 प्रश्न न चुकता तुम्हाला वाचायचेच आहेत. त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन हे चेकआउट करू शकता. ठीक आहे. तर अशा प्रकारचे टार्गेट आहे, सर्वांनी टार्गेट पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. जो काही तुम्हाला वेळ मिळणार आहे 24 तासामध्ये 1 ते 1.5 तास 2 तास असतील, तर याच्यामध्ये जे काही टार्गेट आपण सांगितलेलं ते डेलीच्या डेली पूर्ण करत चला, नाहीतर हे 1.5-2 तास तुमच्यावरती खूप भारी पडू शकतात एक्झामच्या आधी. त्याच्यामुळे आतापासून टार्गेट सिरीज फॉलो करा. त्यासाठी चॅनल आपलं सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळून जाईल. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.